शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये येणारा प्रत्येक जण तो प्रेरणा घेऊन जाईल, देशभक्तीची प्रेरणा घेऊन जाईल, राष्ट्रभक्तीची प्रेरणा घेऊन जाईल, ऊर्जा आणि जनसामान्यांची सेवा करण्याची प्रेरणा घेऊन जाईल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांची शूरता वीरता आपण पाहिली आहे. मला दुःख वाटतंय की ज्या धर्मवीर संभाजी महाराजांनी अतिशय कमी वेळामध्ये एकोणीस वर्षात शंभर पेक्षा जास्त लढाया जिंकल्या, या धर्मवीर संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांवर आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये अटक करण्यापासून अन्याय करणारे आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ करणारा, चाळीस दिवस हाल अपेष्टा, अनंत यातना, गरम शिगा घालून डोळे फोडले, जीभ छाटली, नख उपटून टाकली, अंगावरची कातडी सोलली, त्याच्यावर उकळतं पाणी टाकलं, त्याच्यावर मीठ टाकलं. अशा औरंग्याचं कौर्य आपण पाहिलं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य पण आपण पाहिलंय. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये येणारा प्रत्येक जण देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीने पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अशा अनेक आता अशा औरंग्याचं काही लोक उदात्तीकरण करतायत, याची खंत वाटतीये. पण खंत वाटून चालणार नाही. जो आज उठाव चाललाय राज्यभरामधून, मी आपल्याला माहित आहे की ब्रिटिश सरकार गेलं, परंतु ब्रिटिशांच्या खुणा सगळ्या पुसून टाकण्याचं काम आपण केलं. मग तो नावं असतील, रेल्वे स्टेशन असेल, व्हीटी व्हिक्टोरिया टर्मिनस, आता छत्रपती शिवाजी महाराज नाव त्याला दिलं आपण. आणि मग हे आक्रमक होते, आक्रमणकारी होते. आणि मग हा औरंग्या कोण होता? हा आपल्यावर आक्रमण करणारा होता. आणि ब्रिटिशांपेक्षाही यांनी आपल्यावर जास्त जुलूम केला, आपल्या आया बहिणींची अब्रू लुटली, मंदिरं तोडून टाकली, आपला धर्म बुडवण्याचं काम प्रयत्न त्यांनी केला, धर्मांतर केली. पण छत्रपती संभाजी महाराज यांनी प्राणाचं बलिदान केलं. या ठिकाणी देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अशा शंभू राजावर अन्याय करणाऱ्यांचं उदात्तीकरण बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. आणि जे ब्रिटिशांच्या खानाखुना पुसून टाकल्या, तर हा तर त्याच्यापेक्षा मोठा आक्रमणकारी जुलुमशाह होता. आणि म्हणून अनेक मागण्या येत आहेत की याचा देखील नामोनिशान मिटवून टाका, त्याच्या कबरीचं उदात्तीकरण करू नका, ते उखडून टाका. अशा मागण्या सगळ्यांकडून येत आहेत. अजिबात चुकीचं नाहीये, अजिबात चुकीचं नाहीये. आपण सगळे शिवभक्त आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आणि छत्र धर्मवीर संभाजी महाराजांवर अनन्वित छळ करणाऱ्यांना, ज्यांनी जे कोणी उदात्तीकरण करत असतील त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही, महाराष्ट्र माफ करणार नाही, एवढंच मी सांगतो. राजू, तू मोठं काम केलेलं आहे आणि म्हणून.